40,000 लाचेची रक्कम स्वीकारताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आरिफ अली सय्यद एसीबीच्या जाळ्यात. आझादनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आरिफ अली सय्यद यांनी तक्रारदार यांचेकडून 40,000 रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तक्रारदार यांचे चुलत भाऊ यांचे दिनांक 22 ऑगस्ट 2021 रोजी अपघाती निधन झाले असून त्यांनी त्यांच्या हयातील HDFC Argo या इन्शुरन्स कंपनीकडून वैयक्तिक 2 कोटी रुपयांची विमा पॉलिसी घेतली होती. त्यांचे मृत्यूनंतर विमा प्रतिनिधीने सदर पॉलिसीची रक्कम वारसांचे नावे जमा न करता परस्पर दुसऱ्याच्या नावे जमा करून फसवणूक केल्याने त्याबाबत आझादनगर पोलीस स्टेशन येथे फसवणुकीचा गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आरिफ अली सय्यद यांच्याकडे आहे. सदर गुन्ह्यातील दुसऱ्याच्या नावे जमा झालेली गोठविण्यात आलेली विम्याची रक्कम वारसांच्या बँक खात्यात जमा होण्याकरिता तक्रारदार यांची वहिनी यांनी कोर्टात अर्ज केला होता. सदर अर्जावरून कोर्टात सकारात्मकसे अहवाल देण्याकरिता तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आरिफ अली सय्यद यांनी तक्रारदार यांचेकडे 50,000 रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रार तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे येथे दिली होती. सदर तक्रारदारीची पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आरिफ अली सय्यद यांनी तक्रारदार यांचेकडे तडजोडीअंती 40,000 रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम गिंदोडिया चौकातील शिवाजी महाराज पुतळ्याच्या मागील बाजूस असलेल्या भाग्यश्री पान कॉर्नर समोर स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांचे विरुद्ध आझाद नगर पोलीस स्टेशन जिल्हा धुळे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
या प्रकरणामधील जे तक्रारदार आहेत, त्यांचे भाऊ हे काही वर्षापूर्वी मयत झाले होते आणि त्यांच्या मयत भावाच्या नावे जो काही टर्म इन्शुरन्स होता, त्या टर्म इन्शुरन्सच्या विम्याची रक्कम ही कोणीतरी चुकीच्या पद्धतीने अन्य खात्यावर वर्ग केली होती खोटे दस्तऐवज सादर करून. आणि या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी IPC 420 प्रमाणे आणि अन्य कलमांखाली गुन्हा दाखल होता. आणि यामधील जे कोणी आरोपी लोकसेवक आहेत, आरिफ अली सय्यद, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून आझादनगर पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते आणि ज्या गुन्ह्याचा उल्लेख आम्ही केला त्याच्यामध्ये ते तपासी अधिकारी म्हणून होते. तर ज्यावेळी माननीय न्यायालयाने इन्शुरन्स कंपनीच्या सांगण्यावरून काही दस्तऐवज पुरवायचे होते आणि त्याकरता न्यायालयाने या तपासी अधिकाऱ्यांकडून त्यांचं म्हणणं सादर करण्याबाबत आदेश केलेले होते. तर हा जो काही तपासी अधिकारी आरोपी लोकसेवक आरिफ सय्यद आहेत, यांनी हा जो काही कोर्टाला अहवाल सादर करण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी करून त्यामध्ये तडजोडीअंती 40,000 रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं आणि त्यानुसार आमची पंचसमक्ष पडताळणी होऊन ज्यावेळी ते पैसे त्यांनी 40,000 रुपये रक्कम ही लाचेची ज्यावेळेला स्वीकारली त्यावेळेला त्यांना रंगेहात आम्ही पकडण्यात आलेला आहे. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. जे आरोपी लोकसेवक आहेत आरिफ सय्यद यांच्यावर यापूर्वी देखील सन 2010मध्ये अँटी करप्शन ब्युरोकडून लाचेच्या सापळ्याची कारवाई झाली होती आणि या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना अटक करण्यात आलेली होती. त्यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल होऊन त्यांना शिक्षा देखील लागली होती, परंतु उच्च न्यायालयातून त्यांनी अपिलाद्वारे ती शिक्षा रद्दबातल झाली आणि ते पुन्हा सेवेत आले होते. आणि आज रोजी पुन्हा त्यांना अशाच एका प्रकरणात लाच स्वीकारताना आम्ही रंगेहात अटक केलेली आहे. सरकारी अधिकारी कर्मचारी लाचेची मागणी करत असल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे येथे संपर्क करावा, अन्यथा आमच्या टोल फ्री क्रमांक 1064वर संपर्क करावा. धन्यवाद.